शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आहे, कारण पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याची तारीख आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी जाहीर केलेली आहे. ती तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशभरात पी एम किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. शेतकऱ्यांना तीन हप्त्यांमध्ये दोन हजार रुपये प्रमाणे रक्कम दिली जाते. चोवीस फेब्रुवारीला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली होती. शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची आता प्रतीक्षा आहे. यातच केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे, कारण वीसवा हप्ता या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे. ती तारीख देखील त्यांनी सांगितलेली आहे, पण त्याआधी त्यांनी महत्त्वाची माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याचं दोन हजार रुपये मिळवायचे असल्यास शेतकऱ्यांना तीस एप्रिलपूर्वी फार्मर I D बनवावं लागेल. पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे त्यांना पाठवले जाणार आहेत, असं सरकारनं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली नाही तर त्यांना पी एम किसान योजनेचे पैसे मिळणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता फार्मर I D तुम्ही कुठून काढू शकता, तर जवळच्या सी एस सी केंद्रावरून तुम्हाला फार्मर I D आता काढता येणार आहे. तर चला आता मेन मुद्द्यावरती येऊया की पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या खात्यावर वर्ग होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी या ठिकाणी दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.